पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार राजश्री जैद यांच्या प्रचाराची सुरुवात चिंबळी येथे नारळ वाढवून करण्यात आली. आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते हा शुभारंभ पार पडला. यावेळी चिंबळीतील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत राजश्री जैद यांच्या विजयाचा एकमुखाने निर्धार व्यक्त केला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमात ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नारळ वाढवून प्रचार सुरू करताना आमदार बाबाजी काळे यांनी राजश्री जैद यांच्या कार्याचा आढावा घेत त्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवणाऱ्या उमेदवार असल्याचे सांगितले. पाईट आंबेठाण गटाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी चिंबळी ग्रामस्थांनी एक गाव एक निर्धार अशी भूमिका घेत पाईट आंबेठाण गटात उतरून एकमुखाने प्रचार करण्याचा संकल्प केला. गावागावात जाऊन मतदारांशी संवाद साधत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आणि राजश्री जैद यांची विकासाची दृष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. राजश्री जैद यांनी उपस्थितांचे आभार मानत ग्रामस्थांनी दाखवलेला विश्वास कायम राखत शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते आदी मूलभूत सुविधांसाठी प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन दिले. चिंबळीपासून सुरू झालेला हा प्रचार आता संपूर्ण पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटात जोमाने राबवला जाणार असून या गटात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वारे वाहू लागल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
कुटुंबाला या ठिकाणी बरोबर घेऊन जात असताना पुढं व्यवसायाच्या माध्यमातून असेल, मित्रमंडळीच्या माध्यमातून असेल, सहकार्य लाभलं, त्यालाही मार्केट कमिटीमध्ये संधी मिळाली आणि मग तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आज तो तुमच्या आणि गावच्या मदतीची अपेक्षा व्यक्त करत असताना आपणही मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. आपण सर्व मंडळींनी तन मन धनानं मी म्हणणार नाही, कारण ज्यावेळेस एखादी गोष्ट होत असते त्यावेळेस माणसं तन मन धनाने स्वतःहून मदत करत असतात आणि अशा पद्धतीनं आज आपण सर्व मंडळी एकत्र आलेला आहात. वेळही खूप झालेला आहे. भैरवनाथ महाराजांच्या आशीर्वादानं आणि आपल्या पद्मावती मातेच्या आशीर्वादानं समोर गणेश मंदिर सुद्धा आहे. आज एका चांगल्या निर्णयाचं आपण स्वागत करू. आपण सर्वांनी, मग तरुण मंडळी असतील, महिला भगिनी असतील, फक्त 15 दिवस बाकी आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आपापल्या माध्यमातून, गाडीच्या माध्यमातून असेल, एकत्र जाऊन असेल, वैयक्तिकपणे असेल, या जिल्हा परिषद गटामध्ये आपण मदत करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.